नमस्कार, झुंजार एस सी सदोतीस न्यूज उस्मानाबाद या यूट्यूब चॅनलमध्ये व ब्लॉगमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मी आप्पासाहेब शिरसाटे, झुंजार एस सी सदोतीस न्यूज उस्मानाबाद या यूट्यूब चॅनलचा व ब्लॉगचा मुख्य संपादक आपणास देत आहे उस्मानाबाद धाराशिव परिसरातील दिनांक अठरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीसच्या दहा ठळक घडामोडी. प्रभाग क्रमांक सातमधील भाजपाचे उमेदवार अमित शिंदे यांच्या अर्जावर नपचे लाभार्थी असल्याचा कृष्णा मुंडे यांचा आक्षेप. उद्या बुधवारी दिनांक एकोणीस नोव्हेंबर रोजी होणार निवडणूक निर्णय अधिकारी यांच्यासमोर सुनावणी. धाराशिव उस्मानाबाद शहराच्या राजकारणात मोठा बॉम्बस्फोट. निवडणुकीमध्ये दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याच्या हालचालींना आता आला वेग. चित्र लवकरच होईल स्पष्ट. परांडा नगर परिषदेमध्ये राजकीय अंदाजाप्रमाणे सावंत व राहुल मोटे यांच्या कार्यकर्ते यांच्यात राडा. दोन्ही गट भिडले, केली एकमेकावर तुफान दगडफेक. धाराशिव नगर परिषदेमध्ये आज अर्जाची झाली छाननी. भाजपामध्ये बंडखोरीची चिन्हे वाढली. नगराध्यक्षपदाच्या उमेदवार नेहा राहुल काकडे यांना दिला ए फॉर्म, तर अक्षय ढोबळे यांच्या पत्नी पूर्वा अक्षय ढोबळे यांना दिला बी फॉर्म. यामुळे बंडखोरीची झळ भाजपाला जास्त बसण्याची शक्यता वाढली. तुळजापूर तालुक्यात खडकी येथे जमिनीचे दिल्ली कपशडा येथे दुय्यम निबंधक यांच्या कार्यालयामध्ये बनावट मुखत्यारपत्र कागदपत्रा आधारे केले तयार. मूळ मालक व शासनाची फसवणूक केली म्हणून तुळजापूर येथे झाला गुन्हा दाखल. जिल्ह्यात वंचित बहुजन आघाडीने देखील केले मोठे नगर परिषद निवडणुकीमध्ये मोठे आव्हान, अनेक ठिकाणी दिले मजबूत उमेदवार. जिल्हा आरोग्य अधिकारी कार्यालयातील गैरव्यवहाराबाबतची जिल्हा आरोग्य अधिकारी यांच्याकडे आकाश खंडागळे यांनी केली तक्रार. यात निघणार अनेक खुलासे. डॉक्टराचे तपासणी करण्यास आलेले सर्वेक्षण करणारे पथक देखील ट्रॅक्टरने गेले नागपूरला, असा यामध्ये होईल उल्लेख उघड. नळदुर्ग येथील दिशा नागरी पतसंस्थेच्या आठ लाखाच्या वर मुद्देमाल नेला होता चोरी लुटून. संस्थेच्या लिपिक राहुल जाधव चौकशी यांच्या चौकशीमधून नावातील आरोपींना केली अटक. गुन्हे शाखेतील तपास केला असता त्यांच्याकडे लपविलेली एक कोटीच्या वर मुद्देमाल असल्याचे तपासात झाले उघड. गुन्हे शाखा करीत आहे अधिक तपास.
मुरुम नगर परिषद अध्यक्षपदासाठी अकरा अर्ज तर नगरसेवक पदासाठी सत्त्याण्णव अर्ज उमेदवारांनी केले दाखल. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत इलेक्ट्रॉनिक जाहिराती व सोशल मीडियावरील व्हिडिओ क्लिप पूर्व प्रमाणकाप्रमाणे आहेत की नाही, हे नियमाला अनुसरून आहेत की नाही हे तक्रारीनुसार राज्यस्तरीय समिती तपासणार. या होत्या उस्मानाबाद व धाराशिव परिसरातील दहा ठळक घडामोडी. अशाच घडामोडी पाहण्यासाठी झुंजार एस सी सदोतीस न्यूज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद. शुभरात्री.